नमस्कार, आज मी ज्या तुम्हाला टिप्स सांगणार आहे ना त्या वापरून नक्की तुमचं स्वयंपाक करताना वेळेची बचत आणि पैशाची बचत दोन्हीचीही बचत होणार आहे. तर चला पहिली टिप पटकन सांगते. मोड आलेले मूग किंवा कुठलंही कडधान्य फ्रीजमध्ये जर का तुम्हाला खूप दिवसासाठी फ्रेश ठेवायचं असेल तर त्यामध्ये एक चमचाभर लिंबूचा रस मिसळा आणि फ्रीजमध्ये स्टोअर करा. अजिबात उग्रवास येत नाही आणि कडधान्य अगदी छान टिकतात. टिप क्रमांक 2, कढाई मशरूम करताना ग्रेव्ही करताना त्यामध्ये काजू आणि हिरवी मिरची वापरा, म्हणजे त्याचा वास आणि चव एकदम छान होते. पुढची टिप, मोगलाई आलू करताना त्यामध्ये फ्रेश क्रीम आणि साखर वापरा, एकदम स्वादिष्ट होते. साखरेच्या डब्याला जर का मुंग्या होत असतील ना तर त्यामध्ये 4 लवंगा ठेवा, अजिबात मुंग्या होणार नाहीत. पुढची टिप, किचनमध्ये जर का माशा होत असतील ना तर कापूरदाणीमध्ये भीमसेनी कापूर लावून ठेवा, म्हणजे किचनमध्ये अजिबात माशा होत नाहीत. पुढची टिप, पनीरसाठी. पनीर जर का खूप वेळ फ्रेश ठेवायचं असेल ना तर ते ओल्या फडक्यामध्ये गुंडाळून मग फ्रीजमध्ये ठेवा, एकदम ताजंतवानं राहतं. पुढची टिप, बटाटे उकडताना. बटाटे उकडताना गॅसची बचत करायची असेल आणि अगदी मऊसूद बटाटे उकडवायचे असतील ना तर त्याला काटे चमच्यानी छोटे छोटे होल पाडून घ्या आणि नंतर बटाटे उकडा. पुढची टिप, दह्यासाठी. दही खराब होऊ नये असं वाटत असेल ना तर त्यामध्ये एक ओल्या खोबऱ्याचा तुकडा टाका. 3-4 दिवस फ्रीजच्याही बाहेर दही एकदम छान आणि फ्रेश राहतं. पुढची टिप, कोबीच्या भाजीसाठी. कोबीची भाजी शिजल्यानंतर त्यावरती ओलं खोबरं घालायला विसरू नका, एकदम चविष्ट भाजी तयार होते. पुढची टिप, शिमला मिरचीच्या भाजीसाठी. शिमला मिरचीचा उग्रवास जर का आवडत नसेल ना तर शिमला मिरचीची भाजी करताना त्यामध्ये एक चमचाभर काजूची पेस्ट किंवा काजूची पावडर वापरा. भाजीचा उग्रपणा पूर्ण कमी होतो आणि भाजी स्वादिष्ट होते. पुढची टिप, पावभाजीची. पावभाजी चटकदार असेल ना तर सगळ्यांना आवडते, पण बाहेरच्याचं सिक्रेट कळत नाही. तर गाड्यावर मिळते ती पावभाजी कशी केली जाते तर बाकी सगळे घटक तेच असतात, फक्त एक चमचाभर चिंचेचा कोळ घातला जातो. त्याचा जो आंबटपणा आहे ना त्याची चव खूप छान येते. ही टिप नक्की ट्राय करून बघा. पुढची टिप, लंगरमध्ये जशी मिळते ना तशी डाळ करायची असेल तर सालासकट उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ समप्रमाणात गिर्र शिजवून घ्या आणि डाळ करा, एकदम लंगरसारखी चव येते. कधी कधी असं होतं की कुकर उतू जातो आणि कुकरमधून पाणी बाहेर येतं. ते पाणी बाहेर आलं ना की कुकर खराब होतो. यासाठी काय करायचं तर कुकर लावतानाच एक टिश्यू पेपरला होल पाडून शिट्टीच्या मध्ये तो अडकवायचा, कुकर अजिबात खराब होत नाही.
मिक्सरची भांडी साफ करणं किचकट जर का वाटत असेल ना तर ही टीप वापरा. मिक्सरचं भांडं साफ करण्यासाठी थोडीशी म्हणजे 1 चमचाभर बेकिंग पावडर आणि लिंबू रस एकत्र करून भांडं साफ करा. अगदी झटपट आणि चटकन चकचकीत होईल. वर्षभर साठवणीचा तांदूळ जर का ठेवला असेल आणि त्याला आळ्या किंवा किडे होत असतील ना तर तांदूळ साफ करून त्यामध्ये सुकलेल्या लाल मिरच्या घाला. अजिबात तांदळाला आळी आणि किडा होत नाही. बाहेर मिळतो तसा अगदी कुरकुरीत आणि लालसर जाळीदार डोसा जर का घरी करायचा असेल ना तर डोस्याच्या पिठामध्ये फक्त 1 चमचा साखर घाला. डोसाचा रंग, चव आणि कुरकुरीतपणा एकदम खास होतो. पुढची टीप लसणासंदर्भात. लसूण सोलताना जर का नखं खराब होत असतील किंवा त्रासदायक वाटत असेल ना तर लसणाच्या पाकळ्या व्यवस्थित पाकळ्या करून घ्यायच्या आणि त्या तव्यावरती गरम करायच्या आणि फक्त हातावरती चोळून फुंकून टाकायचं. वरचं सगळं साल निघतं आणि झटपट लसूण सोलून होतं. एखाद्या वेळी फोडणी करताना तेल जास्ती होतं, तवंग जास्ती होतो आणि तो जर का नको असेल ना तर फक्त त्या आमटीमध्ये फोडणी झाल्यानंतर उकळी आल्यानंतर उकडलेला अर्धा बटाटा घाला. सगळं तेल बटाटा शोषून घेतो आणि आमटीचा तेलकटपणा 100% कमी होतो. पुढची टीप आहे भाजी संदर्भात. भाजीमध्ये मीठ जास्त झालं तर आयत्या वेळी सुचत नाही की करायचं काय, भाजी वाढवणं पण शक्य नसतं. अशा वेळी काय करायचं तर 1 चमचाभर पोहे भिजवून त्या भाजीमध्ये घालायचे. चव पण छान येते आणि मिठाचा खारटपणा पण एकदम कमी होतो. आजची शेवटची टीप तीही अगदी सोपी आणि उपयोगी. हिरव्या पालेभाज्या करताना भाज्यांचा रंग उतरू नये असं वाटत असेल ना तर त्या धुताना मिठाच्या पाण्यामध्ये धुवा आणि शिजवताना सुद्धा चिमूटभर मीठ घालून शिजवा. भाज्यांचा हिरवेपणा अजिबात कमी होत नाही. आजच्या या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ना ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. यामुळं तुमच्या पैशांची आणि वेळेची आणि हो महत्त्वाचं म्हणजे गॅसची नक्की बचत होईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करायला, शेअर करायला आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.